पाटील आपलं बाजार फेरफटका आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वार मंगळवार सो सोळा जुलै दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी गिर गाय बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रॉपर दावणी असतात त्यांच्यावाल्या एक नंबर क्वालिटीच्या तुम्हाला गिर गाय पाहायला भेटणार आहेत. आणि आपण तसं व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो. जर कोणाला गिर गाय खरेदी करायची असेल चांगल्या क्वालिटीची, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्ते.
कितने लायक आज?
आज दस गाय आई.
ठीक, बरोबर. तो आपण गाय की गॅरंटी काय देतो?
बीस लीटर दूध की गारंटी है अभी प्रेग्नेंट गाय इसकी.
आराम से, बरोबर. इसकी वाली बीस लीटर की.
हाँ,
मित्रांनो, दुधाला वीस लिटर आहे दोघा टाइमला दहा दहा, बरोबर.
अभी आठ दिन का टाइम है उसको.
आठ दिन का टाइम है खाली.
हाँ,
कितने जापे में अभी?
ये दूसरा ही है.
दुसरे जापे में. लागेलो जरा
ओरिजिनल जात.
आता कान वगैरे पाहू शकता तुम्ही. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या तुम्हाला गिर गाय पाहायला भेटेल. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. प्रॉपर दावणी असतं मित्रांनो. बाजार हा मंगळवार असतो. तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या गाय पाहायला भेटेल. आणि या ठिकाणी एक रुपयाची फसवणूक वगैरे होत नाही मित्रांनो, गॅरंटीच्या गाई भेटतात.
आचल बाचल हर चीज देखो उसका, एकदम एकदम शांत.
पाहू शकता आपण क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. दुसरी जापे में काय?
दूसरे जापे में पहले बेतर में बीस लीटर दूध दिया इसने.
एकदम गरीब आहे, शांत एकदम, आराम से, बरोबर.
हाँ,
मित्रांनो, संपूर्ण खरेदी यांची पोरबंदरची असते. क्वालिटीच्या गाई तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. एकदम गरीब आहे, पाहू शकता आपण. क्वालिटी पहा एक नंबर आणि प्युअर गिर गाय मित्रांनो. माथा वगैरे पाहू शकता, कान वगैरे पाहू शकता या ठिकाणी. शांत गाय एकदम. हे वाली शेड बाजू गेली, एक नंबर क्वालिटी की गाय है. क्वालिटी बा.
इसको भी दस दिन का टाइम है.
दस दिन का टाइम बाकी खाली. प्युअर गिर गाय एकदम, बरोबर. कितने जापे में सेठ अभी?
ये दूसरा, ये भी दूसरा.
ये भी दूसरा, ये भी दूसरा. जवान गाय सब
हाँ, अपने पास फर्स्ट सेकंड मिलेगा खाली.
आराम, पूरा जवान गाय मिलेगी आपको सभी.
हाँ, फर्स्ट सेकंड.
जो भी गाय है वो सब पंधरा से बीस ऊपर है, बरोबर.
जी जी.
मित्रांनो, क्वालिटीचे गाय आहेत, पाहू शकता पण या ठिकाणी. दुसऱ्या वेताला आहेत.
आज देखो चीज, देखो चीज कौन सी है.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो, पाहू शकता. ही पण गाय एक नंबर आहे. दुसऱ्या जापेला आहेत. संपूर्ण जे आपण गाय आणलेले आहेत ते संपूर्ण जवान गाई मित्रांनो. क्वालिटीच्या गाय आहेत आणि संपूर्ण ज्या गाई आहेत ते पंधराच्या वरती देत.
दस दिन का टाइम है.
दस दिन का टाइम बाकी खाली. की किंमत क्या बोली इसने?
कीमत उसकी बोली पिचासी है,
पचासी हजार. इसमें भी कम ज़्यादा आराम से हो जाएगा, बराबर.
हो जाएगा.
किसान खाली इधर आना चाहिए, यहाँ पे व्यवहार होता है. चौबीस घंटा यहाँ पे अपनी दावन खड़ी है, बराबर बराबर.
ऑनलाइन भी कर देते हैं अपन. हाँ हाँ,
ऑनलाईन भी कर देते होम डिलिव्हरी, बरोबर. मित्रांनो, जर कोणाला यायला प्रॉब्लेम होत असेल तर ते होम डिलिव्हरी करून देतात. ऑनलाईन पैसे मारून द्यायचे. बाकी तुम्हाला गाई वगैरे पाहू शकतात आपण. काही प्रॉब्लेम राहिला मित्रांनो, मला फोन करा तुम्ही. माझा नंबर टाकलेला असो व्हिडिओचा, बरोबर.
दस दिन का टाइम है, उसको चलता नहीं आएगा.
प्रॉपर दावणीच मित्रांनो, काही पसंत वगैरे होत नाही. पाहू शकता क्वालिटी पहा, क्वालिटी एकदम चांगल्या प्रकारच्या क्वालिटी एकदम या ठिकाणी पाहू शकता आपण. एक नंबर गाई या ठिकाणी बांधलेले आहेत. दहा दिवसाचे टाइम आहे मित्रांनो ना. चांगल्या क्वालिटीच्या गाई या ठिकाणी बांधलेल्या आहेत मित्रांनो. आणि एक नंबर व्यवहार आहे पण यांचा बाजारामध्ये. पाहू शकता, ही पण पहा, एक नंबर क्वालिटी जबरदस्त
दूसरा नंबर नहीं नहीं, दूसरा नंबर.
पाहू शकता आपण या ठिकाणी.
हाँ, नहीं, भाऊ इकडं
पाहू शकता या ठिकाणी. क्या ऑफर है इसकी वाली?
इसका चार पाँच दिन का टाइम है, दूसरे बेहतर पे है।
चार पाच दिन का टाइम है, दूसरे जापे में अभी.
हाँ,
आपण ऑफर क्या बोली?
वो पर इसके पचहत्तर है।
पंच्याहत्तर हजार. बरोबर. मित्रांनो, सांगायला पंच्याहत्तर हजार आहे. शेतकरी म्हणजे आला तर त्या ठिकाणी कमी जास्त करणार आहेत. क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी. दुधाला पण चांगली गॅरंटीच्या काही या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. अं, दूध में क्या बोला सेठ, दोनों टाइम का?
दोनों टाइम का बारह तेरह लीटर दूध निकालेंगे आराम से।
आराम से. बरोबर. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या.
ये जनी हुई है
हे जनी हुई क्या? बरोबर. हे कब कितना दिन हो इसको जनने को?
और देखते हैं
मित्रांनो, जनाला त्यांना पाच सहा दिवस झालेले. पाहू शकता, क्वालिटी पहा तुम्ही. गाईच्या क्वालिटी चांगली आहे मित्रांनो. या ठिकाणी एक नंबर व्यवहार आहे. बाजारामध्ये एक रुपयाची फसवणूक वगैरे होत नाही. शेतकरी एकदम जे आल्यानंतर या ठिकाणी त्यांचा म्हणजे फायदा होतो. ही जनलेली मित्रांनो. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. कितना दिन है उसको अभी जनने को?
कली जनी है, देखो भाई हाँ कच्चे दूध अभी दूसरे जापे की है।
कल ही जनी के चिक में है क्या अभी? कितने जापे में? दुसरे जापे में. बरोबर. मित्रांनो, दुसऱ्या जापेला एक कालच जनलेली ती सेडे. अं, दुसरे जापे में. दांतों में कैसे होंगे?
नहीं बाजू में दांतों को सात आठ,
दा दांतों में छह दांत होंगी. मित्रांनो, सं- सहा दाताला आहे. पोरबंदरची खरेदी.
चार दांत सात आठ,
एक टाइम का मिनिमम दूध कितना देंगे अभी?
अभी पाँच पाँच लीटर दूध चालू है, दस चालू है, अभी बारह लीटर दूध निकालेगी।
दोनों टाइम का दस आराम से देंगे. दस चालू है, बाद में और ज़्यादा देंगे.
हाँ
बरोबर. मित्रांनो, आता दहा चालू आहे, त्यानंतर अजून पंधरा एक पर्यंत देईल त्या आरामात.
कच्चे दूध है एकदम शांत, गरीब कितनी है देखो, गरीब पुना उसका
बरोबर. हे पहा मित्रांनो, एकदम गरीब आहे, शांत गाय एकदम.
काले के बिना वाले के कैसे भी दे सकते हो आप।
क्वालिटीची गाय मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण. माथा वगैरे पाहू शकता, कान वगैरे पाहू शकता. ओरिजिनल गिर गाय मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी तुम्हाला गिर गाय पाहायला भेटणार आहे. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये.
सोलह लीटर दूध चालू है अभी,
इसका सोडा आहे का इथं? मित्रांनो, सोडा आहे मोठ्या मापाची, पाहू शकता आपण.
उसको दो दिन हो गए जने हुए।
दो दिन हो गए इसको जनने को. बरोबर. काय ऑफर सेडीचे मग? ऑफर काय हिची?
कैसे भी बैठे हो कैसे भी, सोलह लीटर की गारंटी देंगी।
सोळा लिटर. मित्रांनो, सोळा लिटर दूध देणारी कारवडीचे पाहू शकता. क्वालिटी पहा, चांगल्या क्वालिटीची या ठिकाणी यांच्याशी. क्वालिटी एक नंबर आहे, चांगल्या दुधाची मित्रांनो आणि गॅरंटीची गाय आहे. आणि शेतकरी आल्यानंतर या ठिकाणी कमी जास्त करणार आहेत ते. पाहू शकता आपण. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. तर फायनल कितीपर्यंत होईल?
फायनल नव्वद हजार.
नव्वदपर्यंत होईल मित्रांनो. फायनल नव्वद हजारपर्यंत होणार आहेत. दुधाला पण चांगली गॅरंटीची गाय आहे, पाहू शकता आपण. एकदम शांत आणि गरीब गाय मित्रांनो.
दस साल का, दस साल का अपन लो,
बरोबर. क्या ऑफर आहे वाली गाय की?
उसके पचहत्तर है वो,
पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे मित्रांनो. पाहू शकता, तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. संपूर्ण गाय तुमने जो किंमत बोला है उसमें कम ज़्यादा आराम से हो जाएगा. दूध में भी अच्छी है, गॅरंटी की गाय आहे. बरोबर. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता आपण, चांगल्या क्वालिटीची. फायनल किंमत काय आहे इसवाले अभी?
कम ज्यादा हो जाएगा पचहत्तर हजार रुपये बोले, सामने आओ।
कम ज़्यादा हो जाएगा आराम से. बरोबर. मित्रांनो, पंच्याहत्तर सांगायला आहेत, कमी जास्त करणार आहे ते. प्रत्येक गायच्या मागे दहा पंधरा हजार रुपये कमी करतील. पाहू शकता आपण गायची क्वालिटी.
अभी दर हफ्ते गाड़ी उतरती है अपने पास.
दर हफ्ते उतरती गाड़ी, बराबर.
हाँ,
बाजार के दिन भी नहीं आए, कभी भी आए किसान, कभी भी मिल सकते अभी,
बीच में भी कभी भी अनेबल रहता अपने पास चौबीस कलाक माल.
बराबर. तो सेठ अपना नाम और मोबाइल नंबर बोलिए,
Nine one four five three zero three two eight one. नाम बिलाल भाई.
नाम बोलिए. बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर पण सांगितला आहे, जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट दिलेला असो, व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. प्रॉपर दावण या ठिकाणी.